उलट आपल्या देशात अभिमान वाटावा अशा घटना आहेत, पण दुर्दैवानं ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल राहुल गांधी सारखे नतभ्रष्ट लोक त्याच्याबद्दल शंका घेतात. हे ज्यावेळी त्यांचं सगळे खरं स्वरूप बाहेर आलं, मग आता तोंड लपवायला जागा नाही म्हणून त्यांनी आता या बोगस आयडीचं काम सुरू केलं, बोगस वोटर लिस्टचं काम सुरू केलं. आज आपण पाहतो की मतदारांचे खोटे आयडी तयार केले आहेत, खोटे मतदार नोंदवलेत, बोगस मत नोंदवलेत, असं आता राहुल गांधी सांगायला लागलेले आहेत. तर विरोधी पक्षाकडे आता सांगण्यासारखं काय लोकांना, मध्यंतरी ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं जगाला आपला एक भारत देश किती बलवान आहे, आपला देश एक महाशक्ती म्हणून किती समृद्ध आहे, आत्मनिर्भर भारत किती काय काय चमत्कार करू शकतो हे जगाला ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दाखवून दिलं. पहलगामच्या दुर्दैवी घटनेनंतर पाकिस्तानच्या आतंकवादी जे काही तळे होते ते उद्ध्वस्त झाले, पाकिस्तानच्या आत घुसून त्यांना धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. उलट आपल्या देशात अभिमान वाटावा अशा घटना आहेत, पण दुर्दैवानं ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल राहुल गांधी सारखे नतभ्रष्ट लोक त्याच्याबद्दल शंका घेतात. तर म्हणजे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या मंडळामध्ये या सगळ्या विरोधी पक्षाच्या जोडेमारो आंदोलन त्यांना आपण या ठिकाणी हातात घेतलं पाहिजे आणि सामान्य नागरिकाला दाखवून दिलं पाहिजे की एका बाजूला आज देश केवळ महासत्ता आर्थिकदृष्ट्या नाही, तर आत्मनिर्भर भारत म्हणून जी जो मोहीम, जो कार्यक्रम आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केला होता, त्यासाठी या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं सगळ्या जगानं आपल्या देशाची ताकद पाहिली. आणि आज ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराला मिळालेला विजय, भारतीय वायुसेनेने मिळवलेला विजय, भारतीय नौदलाने मिळवलेला विजय, हा विजय उत्सव साजरा करण्यापेक्षा, त्याचा अभिनंदन करण्यापेक्षा राहुल गांधी आणि त्यांच्याबरोबर त्यांची जी काही पिलावळ आहे ती मात्र त्या ऑपरेशन सिंदूरच्या हेतूबद्दल शंका व्यक्त करतात. पण ज्यावेळी सगळ्या लष्कर प्रमुखांनी, वायू दलाच्या प्रमुखानं ज्या पद्धतीने दाखले देऊन राहुल गांधी किती खोटं बोलतात हे ज्यावेळी त्यांचं सगळे खरं स्वरूप बाहेर आलं, मग आता तोंड लपवायला जागा नाही म्हणून त्यांनी आता या बोगस आयडीचं काम सुरू केलं, बोगस वोटर लिस्टचं काम सुरू केलं. मग बोगस वोटर लिस्ट जर होती तर 42 पंचवार्षिक निवडणुकीत लोकसभेच्या काँग्रेस कधी 40 पुढे गेली नाही, ती 99 पर्यंत गेली, मग काही बोगस वोटर लिस्टमुळे गेली का?
कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आलं काँग्रेसचं, ते बोगस वोटर लिस्ट आलं का? आंध्रमध्ये काँग्रेस सरकार सत्तेवर आलं, ते बोगस वोटर लिस्ट आलं का? पण ज्यावेळी आपल्याला यश मिळतं त्यावेळी वोटर लिस्ट बरोबर आहे, पण ज्यावेळी जनतेने तुम्हाला नाकारलंय तो पराभव मान्य करण्यापेक्षा ती वोटर लिस्ट बोगस होती अशा प्रकारचा अपप्रचार करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. आपली काही मंडळी तर सुरातूस पडायला लागली. आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत ते भावी मुख्यमंत्री होते, त्यांचा पराभव लोकांनी केला, ते सांगायला लागले बोगस वोटर लिस्ट होते. अरे त्याला एक कार्यक्रम असतो, आपण मतदार तयार होतात, ते जाहीर होतात, प्रारूप याद्या हरकती मागवल्या जातात. किती ठिकाणी हरकती घेतल्या लोकांनी? मग मतदाराच्या हरकतीच्या वेळी कुठल्या हरकत नोंदवायचे नाही आणि या बोगस मतदार याद्या आहेत अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगून आपला अपयश झाकण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं आपल्या कार्यकर्त्यांनी फार मोठी जबाबदारी आहे. हा जो नेरेटिव्ह सारखा सांगण्याचा प्रयत्न करताय, लोकशाही धोक्यात आली, लोकशाही नाही धोक्यात आली, राहुल गांधी साहेब जिल्ह्याचे लोक सुद्धा धोक्यात आलेले अशी परिस्थिती आहे. परंतु लोकशाही धोक्यात आली म्हणून भुई बनवण्याचं काम जे सुरू आहे त्याला चोख उत्तर आपल्या कार्यकर्त्यांना ठिकाणी दिलं पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.